16 नोव्हेंबर 2010 कॅग म्हणजेच नियंत्रक आणि महालेखा परीक्षक यांनी 2G स्पेक्ट्रमचा ऑडिट रिपोर्ट सादर केला. त्यामध्ये घोटाळा असल्याची बातमी समोर आली, ज्यामध्ये देशाला 1,76,000 कोटीचे नुकसान झाल्याचे निदर्शनास आले. तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या काँग्रेस सरकारवर यावरून खूप टीका करण्यात आली. त्यांच्या विरोधात जागोजागी आंदोलने, निदर्शनेही करण्यात आली. यामुळे विचलित झालेले मनमोहन सिंग सोनिया गांधी यांना म्हणाले की एवढी टीका होत असताना मी पंतप्रधान म्हणून काम करू शकत नाही आणि त्यांनी rahul gandhi यांचे नाव सुचवले. सतत होत असलेले भ्रष्टाचाराचे आरोप आणि वाढती महागाई या सर्व गोष्टींकडे पाहता अजून rahul गांधींना पंतप्रधान करण्याची योग्य वेळ आली नाही असं सोनिया गांधींना वाटलं. त्यामुळे त्यावेळेस rahul गांधींची पंतप्रधान होण्याची संधी हुकली व त्यानंतर आजतागायत त्यांना पंतप्रधान करण्याची योग्य वेळ आलीच नाही. विरोधी पक्षांच्या काँग्रेस प्रणित इंडिया आघाडीची चौथी बैठक नुकतीच नवी दिल्लीत पार पडली. सुमारे 3 तास चाललेल्या या बैठकीतही सर्वांचे लक्ष लागून असलेल्या जागा वाटप आणि नेतृत्वाच्या प्रश्नावर काही तोडगा निघाला नाही. इंडिया आघाडीकडून काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची समन्वयक म्हणून नेमणूक करण्यात आली. पण इंडिया आघाडी निवडणुका लढवत असताना पंतप्रधान पदाचा चेहरा कुणाला जाहीर करणार याबद्दल मात्र विरोधकांचे एकमत झाले नाही. बैठकीनंतर bihar चे मुख्यमंत्री नितीश कुमार, लालू प्रसाद यादव व sharad pawar यांनी पत्रकारांशी बोलणं टाळलं. त्यामुळे पंतप्रधान पदाच्या लढाईत चर्चेत असलेले नेते नाराज आहेत का असा प्रश्न उपस्थित होतो. दुसरीकडे बैठकीदरम्यान बंगालच्या मुख्यमंत्री mamta banerjee यांनी मल्लिकार्जुन खरगे पंतप्रधान पदाचे उमेदवार असावेत असा प्रस्ताव मांडला. आम आदमी पक्षाच्या अरविंद केजरीवाल यांनीही या प्रस्तावाला पाठिंबा दिल्याचं सांगितलं जातंय. आणि त्याहूनही लक्ष वेधणारी एक बाब म्हणजे या सगळ्यात गांधी परिवार कुठेही दिसत नाही. आणि त्यामध्येच आता पंतप्रधान पदाच्या लढाईत नाव असलेल्या mamta banerjee व अरविंद केजरीवाल अचानक उदार का झाले असा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे ममता बॅनर्जींच्या या खेळीचं गुपित काय, नितीश कुमार व sharad pawar यांचं काय होणार आणि ममता बॅनर्जींच्या या गुगलीमुळे गांधी परिवारच क्लीन बोल्ड झालाय का, अशा पडत असलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा आज आपण प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. rahul गांधींच्या आपले कर्तृत्व सिद्ध करण्याच्या प्रयत्नांना अनेकदा अपयशच आले. हे मागील 2 लोकसभा निवडणुका, भारत जोडो यात्रा व अनेक राज्यांच्या विधानसभा निकालांवरून दिसून आले. त्यामुळेच rahul gandhi यांचे नेतृत्व इंडिया आघाडीच्या अनेक नेत्यांना मान्य नसल्याचं अनेकदा समोर आलं. त्यात मल्लिकार्जुन खरगे यांची समन्वयक म्हणून नेमणूक आणि पंतप्रधान पदासाठी त्यांच्याच नावाची चर्चा यावरून ममता बॅनर्जींनी आपल्या या खेळीने जाणीवपूर्वक rahul गांधींचा पत्ता कट केल्याचं बोललं जातंय.
सोनिया गांधी तर UPAच्या अध्यक्ष होत्या, पण इंडिया आघाडी अस्तित्वात आल्यानंतर UPAच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले. त्यात उत्तर प्रदेश काँग्रेसने मंजूर केलेल्या ठरावानुसार rahul gandhi अमेठीमधून तर प्रियंका गांधी रायबरेलीतून निवडणूक लढवतील. त्यामुळे इंडिया आघाडीचं व काँग्रेसचं नेतृत्व जर खरगेंच्या हातात असेल आणि रायबरेलीतून जागाही नसेल तर मग सोनिया गांधींचं काय असा प्रश्नही निर्माण होतोय. त्यामुळे ममता बॅनर्जींच्या या खेळीने गांधी परिवाराच्या इंडिया आघाडीतील अस्तित्वालाच आव्हान उभे राहिले आहे असं म्हणता येईल. दुसरीकडे bihar चे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी भाजपचा हात सोडून जेव्हा तेजस्वी यादव आणि त्यासोबतच इंडिया आघाडीबरोबर गाठ बांधली तेव्हाच नितीश कुमार केंद्रीय राजकारणात जातील आणि तेजस्वी यादव bihar राज्यात चेहरा असतील असं बोललं जात होतं. bihar मध्ये अशा आशयाचे होर्डिंगही सतत लावण्यात येत असतात. पण सध्याची परिस्थिती पाहता नितीश कुमारांचं स्वप्न भंगण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि तसे झाल्यास राज्यात तेजस्वी यादव यांना मुख्यमंत्री पदासाठी तारेवरची कसरत करायला लागू शकते. नितीश कुमारांबरोबरच maharashtraत sharad pawarही इंडिया आघाडीतील पंतप्रधान पदासाठी उमेदवारीच्या शर्यतीत पुढे आहेत, पण त्यांच्या पक्षाच्या विभाजनानंतर त्यांच्या हातात फार काही राहिलेलं नाहीये. त्यातच बैठकीनंतर sharad pawarंनी पत्रकारांशी बोलणेही टाळले आणि नंतरही आपली प्रतिक्रिया नोंदवली नाही. त्यामुळे मल्लिकार्जुन खरगेंना पंतप्रधान पदाचे उमेदवार करण्याच्या प्रस्तावावरूनच ते नाराज आहेत का अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्यात. आता यामध्ये इंडिया आघाडीतील नेतृत्वासाठी चर्चेत असलेले ममता आणि केजरीवाल इतके उदार कसे झाले असाही प्रश्न पडतो. mamta banerjee आपल्या राज्यातील जागा इतरांना देऊ इच्छित नाहीत, त्यामुळे इंडिया आघाडीतील नेतृत्वावर दावा सोडून त्या बदल्यात mamta banerjee काँग्रेसचा बंगालमधील जागांमध्ये हस्तक्षेप नामंजूर करतील अशी शक्यता नाकारता येत नाही. आणि अशीच काहीशी परिस्थिती केजरीवालांचीही आहेच. दिल्ली आणि पंजाबमध्ये मजबूत असलेला आम आदमी पक्षही आपल्या जागा सोडू इच्छित नाही. त्यामुळेच केजरीवालांनीही एका हाताने केंद्रात नेतृत्व काँग्रेसकडे देऊन राज्यातली काँग्रेसची अडचण दूर केल्याच्या चर्चा होत आहेत. मल्लिकार्जुन खरगे हे काँग्रेसचे अध्यक्ष तर आहेतच, त्याचबरोबर ते कर्नाटकच्या गुलबर्ग मतदारसंघातून 2 वेळा खासदार म्हणून निवडून आले होते. मल्लिकार्जुन खरगे काँग्रेसकडे असलेल्या दलित चेहऱ्यांपैकी एक आहेत. त्यांनी यापूर्वीच्या निवडणुका अनारक्षित जागेवरूनच लढवल्या आहेत, पण यावेळेस खरगे इंडिया आघाडीतील दलित चेहरा म्हणून पुढे येऊन देशातील 18 ते 19% दलित मतदार आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न करू शकतील.
भविष्यात सध्या भाजपकडे वळलेला देशातील दलित मतदार जरी काँग्रेसला आपल्याकडे वळवता आला आणि ते जरी नरेंद्र मोदींसारख्या करिश्माई नेतृत्वाला शह देऊ शकले तरीही पंतप्रधान पदासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या नितीश कुमार, sharad pawar, uddhav thackeray, लालू यादव यांसारख्या नेत्यांची राजकीय कारकीर्द पणाला लागू शकते आणि काँग्रेसमध्ये नवीन नेतृत्व तयार झाल्यामुळे गांधी परिवाराचे भारताच्या राजकारणातील अस्तित्व संपुष्टात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि mahatmb यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.